Nagpur जिल्ह्याअंतर्गत येणाऱ्या मौदा शहरातील लक्ष्मीनगरात शनिवारी मध्यरात्री एका सामान्य वादातून आग लागून मोठं नुकसान झालं. घरासमोर वाहने उभी करण्याच्या कारणावरून शेजारी राहणाऱ्या राजू नथ्थू सोनकुसरे यांनी महागड्या कारसह दोन दुचाकी आणि एच डी पी पाईपला आग लावली. यामुळे अंदाजे चौदा लाख रुपयांच्या मालमत्तेचे नुकसान झाले आहे, ज्याचा तपास मौदा पोलिसांनी सुरू केला आहे. फिर्यादी नितेश दशरथ तडेकार यांचे लक्ष्मीनगरमध्ये घर आहे. घराखाली राजेंद्र ट्रेडर्स अँड हार्डवेअर नावाचं दुकान आहे. दुकानासमोर नगरपंचायतच्या खाली जागेवर तडेकार आपली वाहनं तसेच साहित्य ठेवतात. राजू सोनकुसरे शेजारी राहत असून वारंवार तडेकार कुटुंबियांना जागा रिकामी करण्यास सांगत होता. शनिवारी रात्री तणाव वाढल्यावर राजूने या जागेवरील एच डी पी पाईपच्या बंडलला आग लावली, ज्यामुळे आग लवकरच त्यांच्या मालकीच्या कार आणि दोन दुचाकी वाहनांपर्यंत पसरली. या घटनेत बारा लाख रुपयांची रेनॉल्ट डस्टर कार आणि दोन दुचाकी वाहनं व सुमारे एक लाख रुपयांच्या किमतीचे एच डी पी पाईप जळाले आहे. सीसीटीव्ही फुटेजमध्ये राजू सोनकुसरेची ही आग लावण्याची क्रिया स्पष्ट दिसली आहे. मौदा पोलिसांनी फिर्यादी नितेश तडेकार यांच्या तक्रारीवरून राजू सोनकुसरे याच्याविरुद्ध भारतीय दंडसंहिता कलम तीनशे चोवीस पाच अंतर्गत गुन्हा नोंदवला आहे. तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक सारिन दुर्गे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार मंगेश डांगे करीत आहेत.